डिसेंबर महिना चालू आहे तर आपला रेस्टिंग पिरियड चालू आहे आपल्या डाळिंबाचा. डाळिंबावरती मेन कार्य काय आहे डाळिंबाचा आता रेस्टिंग पिरियडमध्ये?
नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपला शेतकरी मित्र या युट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत डाळिंबाच्या प्लॉटवरती.
डिसेंबर महिना चालू आहे तर आपला रेस्टिंग पिरियड चालू आहे आपल्या डाळिंबाचा. डाळिंबावरती मेन कार्य काय आहे डाळिंबाचा आता रेस्टिंग पिरियडमध्ये? मेन मुद्दा म्हणजे त्याच्यात कोणता मॉलिक्यूल जास्त गेला पाहिजे किंवा कोणत्या स्प्रेला कोणता मॉलिक्यूल गेला पाहिजे. म्हणजे आपल्याला आपलं झाड हे रेस्टिंग पिरियडमध्ये काय काही शेतकरी काय करतात का रेस्टिंग पिरियडमध्ये लक्ष देत नाही आपल्या डाळिंबाकडं. रेस्टिंग पिरियड पिरियडमध्ये बुरशीनाशक घेतलं पाहिजे, मायक्रोटन घेतलं पाहिजे आणि प्लस खोडांची जी पेस्टिंग झाली पाहिजे ते पण करायला पाहिजे आणि वॉटर शूट हे वेळच्या वेळेवर काढले पाहिजे. त्यामुळं काय होतंय, जी झाडाची ताकद आहे, जे अन्नद्रव्य आहे ते पुढं काडी स्टोरेजमध्ये चांगलं जातं वॉटर शूट काढल्याने. आणि वेळच्या वेळेवर स्प्रे घेतल्यानंतर हे तुम्ही बघू शकता ह्या झाडावर जास्त प्रकारे थ्रिप्स जमा झालेली आहे. तिथं आपण रोग त्या रोगरद्वारे जाऊ शकते. हिरवा मावा आहे.
त्याला साधारणतः एकदम साध्यातलं साधं बुरशीनाशक आणि काडी स्ट्रॉंग होण्यासाठी आपण झिरो बावन्न चौतीस हे विद्राव्य खत आपण त्यांना सजेस्ट करत आहोत. आता त्यांना हा जो पुढचा स्प्रे राहील तो राहील की एक रोगर एम पंचेचाळीस आणि झिरो बावन्न चौतीस व त्यासोबत मायक्रोन्युट्रिएंटचा एक स्प्रे, म्हणजे त्यासोबतच एक एकत्रित स्प्रे राहणार आहे. तर मित्रांनो लक्षात घ्या, रेस्टिंग पिरियडमध्ये तुम्हाला कुठल्या गोष्टीची काळजी घेणं खूप आवश्यक आहे, ते म्हणजे की तुम्हाला फवारणी करणं आणि झाड जेवढं जपता येईल तेवढं जपणं खूप महत्त्वाचं आहे मित्रांनो.
बरोबर. धन्यवाद.
धन्यवाद.